जनता वसाहतीमधील रहिवाशांची झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अधिकारी आणि विकसक ईश्वर कन्स्ट्रक्शन यांनी केलेल्या फसवणुकीबाबत रहिवाशांच्या वतीने दहा ऑगस्ट रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. जनता वसाहत फायनल प्लॉट क्रमांक पाचशे एकोणीस पैकी टी पी सी स्कीम एकशे अकरा, सर्वे नंबर एकशे पाच, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ येथील झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे पुनर्वसनाचे काम चालू असताना केलेल्या सर्वेमध्ये घरांची संख्या हजारोच्या प्रमाणात असताना फक्त दोन हजार नऊशे त्रेचाळीस घरे दाखवून त्यातील आठशे पंच्याऐंशी घरे पात्र केली आहेत. तसेच दुकानांची संख्या सुद्धा जास्त असताना त्रेचाळीस दाखवून त्यातील बारा पात्र केली आहेत. हे झोपडपट्टी पुनर्वसनाचे अधिकारी आणि विकसक ईश्वर कन्स्ट्रक्शन यांनी संगनमताने जनतेला विश्वासात न घेता, कोणतीही जनजागृती न करता, प्रकल्पाची माहिती न देता, रहिवाशांची घरे बंद असताना जनतेला प्रकल्पाची माहिती नसल्यामुळे पेपर दिलेले नसताना सर्वे अंतिम टप्प्यात नेण्याचे काम केले आहे. याची माहिती आम्ही माहितीच्या अधिकाराखाली काढली असता स्थानिक रहिवाशांची फार मोठी फसवणूक झाली आहे. याची माहिती आम्ही माहितीच्या अधिकाराखाली काढली असता स्थानिक रहिवाशांची फार मोठी फसवणूक होत आहे हे उघड झाले.
आणि जनता वसाहतचं जेव्हा पुनर्वसनामध्ये आम्ही माहिती घेतली तर जनता वसाहतीमध्ये घराची संख्या हजारोच्या प्रमाणे असताना तिथं फक्त एकोणतीसशे त्रेचाळीस हे ऑन पेपर दाखवण्यात आलेली आहे आणि त्यातली फक्त आठशे त्र्याऐंशी घरं पात्र दाखवून बाकी सर्व घरांना अपात्र केलेली आहेत. दुकानाची संख्यासुद्धा तसंच त्रेचाळीस दाखवून फक्त बारा दुकानं पात्र करण्यात आलेली आहेत. हा जनतेला कुठल्याही प्रकारे जनजागृती न करता, विश्वासात न घेता बिल्डर आणि एस आर एचे अधिकारी यांनी संगनमताने हे एक प्रकारे जनतेची फसवणूक केलेली आहे. त्यानंतर आम्ही तिथं वारंवार मागणी केली असता की बाबा हा प्रकार जो झाला आहे तो खोटा आहे, ह्याच्यावरती तुम आम्ही तुम्हाला सांगत आहोत, तर हा प्रकार थांबवून तुम्ही नव्याने सर्वे करावा, जनतेला विश्वासात घ्यावं आणि ज्या सर्वे ज्यांनी केला ज्यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार गीता गायकवाड ह्यांचं तुम्ही निलंबन करावं आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करावे. जो सर्वे झाला आहे तो खोटा आहे, जनतेला विश्वासात घेतलं नाही, जनतेची कुठली सांगितलं नाही की विकासकांनी सांगितलं नाही की मी बाबा प्रकल्प ह्या असा करणार त्या पद्धतीत करणार आहे, ते न सांगता त्यांचा सर्वे हा चालू आहे तो थांबवावा आणि नवीन सर्वे करावा. दुसरी मागणी आमची की गीता गायकवाड यांचं निलंबन करावं. उद्या आम्ही कमीत कमी पाच एक हजार सर्वसामान्य जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांच्याशी जनजागृती केल्यानंतर त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं की आपण एस आर एवरती धडक मोर्चा नेऊ, त्याशिवाय या सरकारचा आणि एस आर यांचं डोकं जागेवर येणार नाही आणि यांना कायदा हातात घेऊन पैसे घेऊन जो बदलतात तो उघड होणार नाही.
हे उघड झाल्यानंतर आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून हा झालेला सर्वे चुकीचा आहे, त्यामुळे हजारो लोक बेघर होतील, त्यामुळे तो सर्वे रद्द करून नव्याने करण्यात यावा अशी मागणी केली असता एस आर ए अधिकारी या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहेत. तसेच जनजागृती केल्यामुळे पोलीस खात्यांकडून आम्हास नोटीस देण्यात येत आहेत. तसेच झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण कार्यालयास आम्ही आंदोलनाचा इशारा देऊन सुद्धा या विषयाकडे गांभीर्याने पाहिले जात नाही. त्यामुळे आम्ही स्थानिक रहिवासी एस आर ए आणि विकसकाच्या विरोधात व्यापक आंदोलन उभारून जनता वसाहतीमधील रहिवाशांचा मोठ्या संख्येने एस आर ए वरती मोर्चा नेणार आहोत.